तुम्ही प्रार्थना करा, तुम्ही प्रार्थना करा. आणि काही लोकांचा डायलॉग असतो, तुम्ही जास्त देवाच्या जवळ राहता म्हणून देव तुमचं ऐकतं. तुम्ही लांब लांब पळा, मला देवाजवळ पाठवा. तुम्ही पळा लांब लांब, नाही तुमचं ऐकतो हो देव, तुमचं का नाही ऐकत? नाही आम्हाला काय जगात जावं लागतं आणि स्वर्गात रात्री झोपताना आला तर घेऊन जा. दिवसभर तर जगात नाचायचंय आणि रात्री झोपताना प्रार्थना करायची, प्रभू आज आला ना मग घेऊन जा. तंबाखूची पुडी उशिला, सिगरेटचं पाकिट उशिला, दारूची बाटली उशिला, आज घेऊन जा. नवऱ्याबरोबरचं भांडण रात्रभर आणि रात्री पटकन गुडघे टेकायचे, बसा प्रार्थनेला. अरे काय बसा प्रार्थनेला, आत्ता तर एवढे तमाशा केला, एवढं भांडण केलं, लोकांनी ऐकलं आणि परत गुडघ्यावरती बसून असा काय पवित्र आत्मा संचारतो की विचारायला नको. रिवायवल. ऐका, परिवारासाठी जी गोष्ट सांगत आहे आता. देव झाडाखालच्या एलियाला सारफत या ठिकाणच्या विधवेच्या घरामध्ये पाठवतो आणि ती विधवा गरीब आहे आणि तिच्या घरामध्ये शेवटची भाकर आहे. ऐका, ज्या देवानं एलियाला कावळ्याच्या द्वारे भाकर पाठवली, आता विधवेच्या घरामध्ये कशाला तिच्याकडनं भाकर त्याला खायची? आता कावळ्याकडनंच भाकर द्यायला पाहिजे. देव आहे, देवाला काय कठीण आहे? पेत्राला प्रश्न पडला, लोकांनी विचारलं कैसराला कर देणं चांगलं आहे का? लगेच येशूनं पेत्राला सांगितलं, इकडे या लोकांना प्रॅक्टिकल डेमो दाखवायचा. तू समुद्रात जा, गळ टाक, एक मासा सापडेल, माशाच्या पोटात दोन नाणे असतील, तो मासा बाहेर काढ, दोन नाणी घेऊन ये. ते गेला, गळ टाकला, गळ टाकल्याबरोबर जो मासा दोन नाणी होती, आता येशूला काय माहिती आणि त्या माशाला पण काय माहिती, त्या माशाच्या पोटामध्ये दोन नाणी, घरात बसून येशूला काय माहिती. पण येशूनं बोलल्याबरोबर ज्या माशाच्या पोटामध्ये दोन नाणी, ऐका बरं का, मी जे वाक्य करतो ते ऐका काळजीपूर्वक, मध्यस्थी मी तुम्हाला सांगत आहे. इकडे येशू म्हणतो जा, गळ टाक, एक मासा सापडेल, त्या माशाच्या पोटात दोन नाणे असतील. येशूनं इकडं नुसती मध्यस्थी केल्याबरोबर तो मासा जो आहे पेत्र तिथं पोचण्याच्या अगोदर, गळ टाकण्याच्या अगोदर माशाच्या पोटात दोन नाणी होती ना, तो मासा स्वतः शहीद होण्यासाठी, तो मासा प्रभूची आज्ञा पालन करण्यासाठी इकडे येशूच्या मध्यस्थीच्या द्वारे तो मासा आला आणि तो मासा पेत्राचा गळ शोधत होता. कशासाठी? माझ्या प्रभूनं बोललं, आता मला त्याच्या आज्ञेसाठी या पेत्राच्या गळाला लागावं लागेल. माझं जीवन माझ्यासाठी नाही, माझं जीवन माझ्या प्रभूसाठी आहे.
Amen.
हे त्या माशाला कळालं, पण विश्वासणाऱ्यांना कळत नाही. हो, अजून एकदा तसंच येशूनं केलं नाही का? पेत्र म्हणतो, मी रात्रभर मासे पकडले, मला सापडले नाही. येशू म्हटलं जरा खोल पाण्यात घेऊन जा. आणि मग तो म्हटला जाळं टाक. जाळं टाक म्हटल्यावर मासे सगळे कुठेतरी गेले होते, पण येशूचा शब्द ऐकल्याबरोबर सगळे मासे आले.
Amen.
म्हटले अरे आता पेत्राच्या जाळ्यात सापडावं लागेल. आणि पेत्रानं जाळं टाकल्याबरोबर सगळेच्या सगळे मासे पेत्राच्या जाळ्यामध्ये अडकून पडले. का? मासे म्हणत होते जगायचं तर देवासाठी, मरायचं तरी ख्रिस्तासाठीच मरायचं, हे त्यांचं जीवन होतं.
Amen.
कसं रिवायवल येतं ते तुम्हाला सांगतो. विधवेच्या घरामध्ये त्यानं का पाठवलं? माझा प्रश्न तोच आहे. कावळ्याच्या द्वारे 3.5 वर्ष याचा पुरवठा व्हायला पाहिजे, पण प्रभूला एक गोष्ट करायची होती. सेवकाचं व्हॅल्यू, पाळक लोकांचं व्हॅल्यू, मध्यस्थांचा व्हॅल्यू किती आहे ते प्रभूला पटवून द्यायचं होतं. ऐका, तुम्ही कुठल्या चर्चमध्ये आहात, तुमच्यासाठी एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे. आज तुम्ही इथं पण आलेला आहात, पण तुमच्या घरात, तुमच्या परिवारामध्ये या संदेशानं 100% जाता जाता तुमच्या घरातली परिस्थिती देव 100% बदलणार आहे.
Amen.
100%, 100%.
Amen.
हे जिवंत देवाचं वचन आहे आणि हे वचन तुम्हाला लागू होणारं वचन आहे.
Amen.
हे कधी न ढळणारं वचन आहे.
Hallelujah.
हे प्युअर आहे.
Amen.
जोरात आमेन म्हणाल का?
Hallelujah. Amen.
हे घडणार म्हणजे घडणार.
Amen.
3.5 वर्षाचा दुष्काळ, विधवेच्या घरामध्ये एलिया गेला आणि गेल्याबरोबर त्या स्त्रीला तो म्हणतो, सार्फ त्या ठिकाणच्या विधवेला 2 काटक्या वेचत वेचत घरामध्ये चालली होती. बाई थांब, मला पाणी घेऊन ये. 2 काटक्या घेऊन तशीच घरात चालली, काटक्या घेऊन घरात गेली. तिला म्हणतो, नुसतं पाणी आणू नको, माझ्यासाठी एक भाकर थाप. ती काय म्हणते माहिती का? महाराज, माझ्या घरामध्ये एक भाकरीचं पीठ आहे, ती भाकर मी खाणार, माझा मुलगा खाणार आणि मरून जाणार. सेवक तो सेवक असतो, लक्षात ठेवा. एलिया काय म्हणतो माहिती का? बाई मला माहिती आहे तुझ्या घरामध्ये 3.5 वर्षाचा दुष्काळ आहे, 2 काटके घेऊन चालली, याचा अर्थ तुझ्या घरामध्ये भाकर जास्त होणार नाही आणि 2 काटक्या नेती म्हणजे उद्या तुला आशा नाही. माणूस काटक्या कधी जास्त ठेवतो माहिती का? त्याला उद्याची आशा असते, मी उद्या पण स्वयंपाक करणार, परवा पण करणार. त्यास तुम्ही ढिगारा काटक्यांचा करून ठेवता. विधवा 2च काटक्या घेऊन चालली, तिला माहिती आहे आता उद्या भाकर बनणारच नाही, पीठच नाही, तर ही काटक्या होणार कुठं? आणि देवानं इकडं एक मध्यस्थ, एक इंटरसेटर त्यांच्या घरामध्ये पाठवला, एक मध्यस्थ पाठवला एलिया. बाई भाकर भाज.
ती भाकर आणून मला दे, मग तू पण खा आणि तुझ्या मुलासाठी पण भाज. आता तिला मोठा प्रश्न पडला, भाकरीचं पीठ तर फक्त एकाच आहे. पण तो बोलतो ना, तो बोलतो म्हणजे तो मध्यस्थ आहे. 3.5 वर्षाचा दुष्काळ हटवण्यासाठी एक मध्यस्थ त्याची गरज आहे. एक मध्यस्थ, एक मध्यस्थ. आणि इथं जे बसलेले सगळे सेवक आहेत ना, ह्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. ते तुमच्यासाठी मध्यस्थ आहे, कारण तुमच्या घरातला दुष्काळ हे लोकच दूर करणार आहेत. आमेन म्हणाल का जोरात? जोरात आवाज येऊ द्या. हो, अजून जोरात आवाज येऊ द्या. तुमच्या घरातला दुष्काळ जे लास्ट आहे तुमच्याकडं, ती म्हणती शेवटचं आहे, आता हे खाल्ल्यावर माझा मुलगा पण मरणार आणि मी पण मरणार. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमची मुलं मेले तरी चालेल, पण सेवक कधी मरू देऊ नका. कारण तुमच्या मेलेल्या मुलाला जिवंत करणारा सेवक आहे. एलियानं ते पटवून दिलं, एलियानं ते पटवून दिलं, एलियानं ते पटवून दिलं.
Amen. Amen.
जेव्हा दुसऱ्यांदा ती बाई म्हटली ना, ही भाकर खाईल, माझा मुलगा खाईल, मी खाईल, मरून जाईल, माझा मुलगा पण मरणार आहे. तो म्हटला भाकर दे मला, तुझ्या मुलाला पण भाजणार आहे. एलिया शब्द तिथं बोलला, तुझा मुलगा मरणार नाही, तुला भाकर देणार आहे. मी तुम्हाला मुद्दामून ते वचन वाचायला लावलं. या सारफत या ठिकाणच्या विधवेचा मुलगा मेला, भाकर खाल्ल्यावर पण मुलगा मरणार होता, पण सेवकाला भाकर दिल्यानंतर तो मुलगा मेला, पण सेवकानं मध्यस्थी केली आणि तिचा मुलगा पुन्हा जिवंत झाला.
Amen.
ही मध्यस्थी एवढी भारी असते हो. एक भाकर, एक भाकर, सेवकाची एक भाकर तुमच्या परिवारासाठी ती भाकर असते. तुमचा परिवार त्या भाकरीला एक दिवसापर्यंत संपवणार आणि तुमचा परिवार एक दिवस टिकणार आहे. ती इन्व्हेस्टमेंट असते, ती एक गुंतवणूक आहे. आणि त्या गुंतवणुकीच्या द्वारे तुम्हाला असं वाटत असेल की कदाचित माझा परिवार काही दिवस जगेल, पण ज्यावेळेस तुमच्याकडे एक उत्तम मध्यस्थ असेल, विधवेचा परिवार 3.5 वर्ष जगला, जिथं तो एक दिवस जगणार होता, जिथं त्या बाईचा मुलगा फक्त एक दिवस जगणार होता, 2 काटक्या, गाडग्यातलं थोडंसं पीठ, परंतु मध्यस्थानं ज्यावेळेस तिच्या घरामध्ये एंट्री केली, ऐका, तुझा मुलगा मरणार होता, परंतु त्या मध्यस्थानं त्याचं आयुष्य 3.5 वर्ष वाढवलं. 3.5 वर्ष. तुम्ही आहात कुठं? तुमची मध्यस्थी कोणीतरी शेवटची घटका मोजत असेल, पण ज्यावेळेस तुम्ही तिथे एंट्री कराल तो दिवस त्यांचा शेवटचा असणार नाही, तर देव त्यांना प्रोलॉंग लाईफ देईल, वाढणारं जीवन देईल.
Amen. Amen.
नुसतं वाढणारं जीवन देणार नाही. तुम्हाला सांगू का, असं लिहिलंय, त्या बाईचं मडक्यातलं पीठ आणि गाडग्यातलं तेल 3.5 वर्ष संपलं नाही.
Amen.
3.5 वर्ष. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही 7 दिवस किती दिवस इथे येणार आहे माहित नाही, मी तो 7 दिवस या आणि 7 दिवस इन्व्हेस्ट करा, तुमच्या घरातली रक्कम संपणारच नाही. आमेन म्हणाल का?
Amen.
संपणार नाही बरं का, अजिबात संपणार नाही.
Hallelujah.
मग एका मीटिंगला पुण्यामध्ये, मला वाटतंय पास्टर पण होते, एका मीटिंगला गेलो आणि फार सुंदर प्रिचिंग झालं. प्रिचिंग झाल्यानंतर लोकांना मी सांगितलं आणि त्या जोशमध्ये मी पण माझं पाकिट काढलं आणि दिलं टाकून मीटिंगमध्ये, आणि माझे सगळे पेट्रोलचे पैसे त्याच्यात गाडीचा. पण आता उपदेश केल्यावर त्या उपदेशात एवढा वाहत वाहत गेलो, एवढं काय झालं की सगळं पाकिटच टाकून दिलं. आणि संदेश एवढा प्रभावी. मग शेवटी माझं बघितल्यावर लोकांनी पण म्हटलं, अरे उसने डाला हम भी डालेंगे. मग एका पोरानं त्यानं 8,000 रुपये संगती आणले होतं गाडीचं बुकिंग करायचं म्हणून, आणि त्याला मोठा प्रश्न पडला. उपदेश एवढा प्रभावी झाला तर बुकिंग गेलं खड्ड्यात, गाडी पैसे घालतो याच्यामध्ये, त्याने ते पैसे घातले. आणि त्याच्यानंतर मी पण मीटिंग संपल्यावर म्हटलं आता कुणाला मागायचे, पुण्याला तर सोलापूरला, पुण्यावरून सोलापूरला तर मला जायचं आहे. पण ठीक आहे, ज्याच्यासाठी आपण जगलो तो व्यक्ती जो इतका भारी आहे तो गरज भागवणार आहे. आणि मीटिंग संपल्याबरोबर एक व्यक्ती माझ्याकडे आला आणि जे मला 3,000 रुपये पेट्रोलचे लागणार होते त्या व्यक्तीने माझ्या हातात 10,000 रुपये दिले.
Amen. Hallelujah.
सांगण्याचं तात्पर्य देव असा आहे. आणि ज्या मुलानं 8,000 रुपये त्या दानपत्रामध्ये त्यांनी टाकले होते ना, त्याच्यानंतर मला कॉल आला, म्हटलं पास्टर तुमच्या मीटिंगचा परिणाम माझ्यावर एवढा झाला की मी माझ्या गाडीच्या बुकिंगचे पैसे त्याच्यात टाकले, माझी गाडी मी आता सायकलवर फिरत आहे, पण माझा विश्वास आहे देव मला हे करणार आहे. एक महिन्यानं त्याची बहीण भाऊजी त्याच्याकडे आले आणि येताना त्यांनी नवीन कोरी गाडी त्याच्याकडे घेऊन आले. का? ही मध्यस्थी तुमची परिस्थिती बदलून टाकणार आहे.
Amen.